राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चोपड्याहून श्रीक्षेत्र पंढरपूर पायी दिंडीला प्रस्थान 16 वर्षापासून पायी दिंडीची परंपरा श्रीक्षेत्र पंढरपूर वारीसाठी महाराष्ट्रभरातून पाई जाणारे वारकरी पालखी सोहळ्यासोबत प्रस्थान होत आहेत. चोपडा शहरा 16 वर्षापासून सुरू असलेल्या परंपरेनुसार चोपडा ते श्रीक्षेत्र पंढरपूर पायी दिंडीला मोठ्या उत्साहात आनंदात टाळ मृदंगाचा गजरात प्रस्थान झाले. यावेळी महिलांनी या पायी दिंडीमध्ये फुगडी खेळण्याचा आनंद घेतला पायी जाणाऱ्या पालखी सोहळ्याची पूजा स्थानिक भाविकांनी केली या पायी दिंडीमध्ये चोपड्या होऊन पन्नास भाविक सहभागी झालेले असतात पुढे रस्त्याने या पायी दिंडीमध्ये शेकडो भाविक सहभागी होत असल्याचे हरिभक्त परायण विजय देवरे महाराज यांनी सांगितले चोपडात श्री क्षेत्र पंढरपूर संत शिरोमणी नामदेव महाराज तसेच गोविंद महाराज यांच्या पदस्पर्शाने निघालेला हा पैदिंडी सोहळा अत्यंत सुंदर असा सोहळा की सुद्धा मिळणार नाही आपल्या या वारकऱ्यांना या पासून, वार वार वा या दिंडी सोहळ्यापासून अतिशय वारकरी खूप प्रेमाने जुडले जातात आणि वारकरी जेव्हा या दिंडीला जेव्हा जुडतात तेव्हा या दिंडीचं महत्त्व अत्यंत सुंदर आणि अतिशय मन मनप्रसन्न असा या प्रकारे होत असतं आणि हा दिंडी सोहळा खूप आनंदित आणि वारकऱ्यांची खूप प्रेमळ अशी असा प्रेम आमच्या हरिभक्तपरायण विजय मोहन देवरे महाराज या सर्व वारकऱ्यांचे अतिशय सुंदर असं प्रेम देतात आणि या दिंडीचे व्यवस्थापक श्याम नाना चोपडा तसेच आपले सु सुरेश नाना या ठिकाणी आलेले आहे दुप्याहून तसेच पोलीस पाटील आलेले आहे दुप्याहून अत्यंत सुंदर ही मंडळी आणि आमचे संजू दादा अत्यंत नाचत गा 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 गाणं म्हणत भजन म्हणत अगदी सुंदर असा परिसर तयार करतात जय हरी जय जय रामकृष्ण गेला सोळा वर्षापासून क्षेत्रचे क्ष क्षेत्र पंढरपूर पायी घेऊन जाणारा सोहळा संत नामदेव महाराज यांच्या कृपेने आणि त्यांची पताका खांद्यावर घेऊन चलत चालत आलेला आहे हा सोहळा आहे तर या सोहळ्याची जी संकल्पना ही संकल्पनामध्ये संत नामदेव महाराज यांचे सोळावे वर्ष केशव महाराज यांच्या पायी घेतली गेली आणि तिथून त्या आपल्याला सुरुवात झाली आतापर्यंत वाटचाल केलं तर आणि स्पर्धा सगळ्या आल्यानंतर सगळ्यात संघावर देऊन आतापर्यंत सोहळा तसेच या पालखी सोहळ्याला बरेचशा महिलेंचं सहकार्य लाभत असतो आणि सत्यसंकल्पाचा जाता नारायण या वृत्तीप्रमाणे अनेक जण आमच्या दिल्ली सोहळ्याला मिळून त्या विस्तृत स्वरूप प्राप्त झालेलं आहे महाराज पूर्ण पंढरपूर यात्रेमध्ये वारीकमध्ये किती लोक सहभागी असतात आपल्या चोपड्या इथून साधारणतः पन्नास ते साठ लोक आणि रस्त्याने असे सरासरी एकशे वीस लोकांची शेवटपर्यंत दिल्लीत होते पूर्ण होते वारकऱ्यांची आणि आमच्या श्यामना व्यवस्थापक